धन्यवाद अध्यक्ष महोदय गोंदिया जिल्ह्यात दिनांक सात आठ नऊ जुलैला दोन हजार पंचवीस रोजी अकस्मात अतिवृष्टी झाल्यामुळे शेकडो घरे शेतकऱ्यांचे गोठे शेतकऱ्यांच्या धानाच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आठ जुलैला गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद आहे माझा मतदारसंघ देवरी आमगाव या विधानसभेमध्ये नदी नाल्यांना पूर आला शेती पाण्याखाली गेली चार दिवस पावसाचे पाणी साचून राहिल्यामुळे लागवड केलेले धान व कोवड्या रूपाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले परंतु कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी अजूनपर्यंत सर्वेक्षण केले नाही त्याचप्रमाणे अतिवृष्टीमुळे या क्षेत्रातील बहुतेक रस्ते आणि पूल वाहून गेले माझ्या मतदारसंघातील देवरी तालुक्यातील ककोळी चिजगळ रस्त्याचा राज्य महामार्ग क्रमांक तीनशे अठ्ठावन वर निधी अभावी पुलाचे काम उशिरा सुरू करण्यात आले होते त्यासाठी पर्यायी मार्ग म्हणून तयार केलेला रपटा या पावसामुळे वाहून गेला निधी अभावी बऱ्याच लहान मोठ्या पुलांचे काम उशिरा सुरू झाल्यामुळे येजा करण्यासाठी तयार केलेले पर्यायी मार्ग या पावसात पूर्णवत वाहून गेलेले आहेत आमगाव सालेकसा रस्त्यावरील वाघ नदीवर पूर्णपणे जीर्ण झालेल्या पुलासाठी आदरणीय नितीन गडकरी साहेब यांच्या केंद्रीय निधीतून पंचवीस कोटी रुपये मंजूर झाले परंतु सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे अजूनही टेंडर प्रोसेस झालेला नाही त्यामुळे हा पूल कधीही कोसळून मोठी जीवितहानी होण्याची जी शक्यता नाकारता येत नाही काही भागात रस्ते व पूल नसल्यामुळे रुग्णांना खांद्यावर घेऊन रुग्णालयात भरती करण्यासाठी जावे लागते तसेच गोंदिया जिल्हा हा सर्वाधिक धान उत्पादन करणारा जिल्हा असून शेतकरी धानाच्या शेतीवर अवलंबून आहे सध्या रोवणी सुरू होऊन सुद्धा त्यांना खरीप हंगामातील बोनसवर रब्बीचे धानाचे पैसे अद्याप मिळालेले नाही त्यामुळे शेतकऱ्यांकडे शेतमजुरांना देण्यासाठी पैसा नाही त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी धान खरेदी केंद्रावर रब्बी हंगामातील धानाची विक्री केलेली आहे परंतु धान खरेदीची मर्यादा लिमिट संपल्यामुळे शेतकऱ्यांच्या धानाची विक्री होऊ शकत नाही जोपर्यंत त्यांना धान्याचा विक्रीचे पैसे मिळणार नाही तोपर्यंत तो, तो खरीप पेरणीची तयारी करू शकत नाही यावेळी मी माझ्या मतदारसंघाचा पाहणी दौरा केल्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यामध्ये कमालीचा रोष निर्माण झाला असून त्यांनी धान खरेदीची मर्यादा तात्काळ वाढवून देणे तसेच धानाचे खरीप हंगामातील धानाचे बोनस व रब्बीचे पैसे तात्काळ देण्यात यावे अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे म माझी या मा आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की तात्काळ लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई द्यावी धन्यवाद